श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. अनेकदा आपल्या मनात संभ्रम असतो, नोकरी करावी की जास्त सेवा करावी. स्वामींनी आपल्याला यावर अत्यंत स्पष्ट मार्गदर्शन दिले आहे. स्वामी सांगतात, कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. आज आपण या महत्त्वपूर्ण निर्णयाचा अर्थ आणि त्याचे पालन करण्याची योग्य पद्धत पाहूया. स्वामींच्या मते तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या व्यवसायासाठी आणि समाजासाठी असलेली तुमची जबाबदारी हेच तुमचे पहिले कर्तव्य आणि पहिली सेवा आहे. तुम्ही दिलेला शब्द पाळणे, काम वेळेत पूर्ण करणे, प्रामाणिक असणे या सर्व गोष्टी स्वामींना समर्पित केलेली उत्तम सेवा आहेत. जो आपले कर्तव्य पूर्ण करत नाही त्याची भक्ती अपूर्ण आहे. नामस्मरण करण्यासाठी माळ घेऊन एका ठिकाणी बसणेच आवश्यक नाही. स्वामींनी आपल्याला चालता बोलता जप करण्याचा सोपा मार्ग दिला आहे. तुम्ही गाडी चालवत असताना, स्वयंपाक करत असताना किंवा ऑफिसमध्ये काम सुरू करण्यापूर्वी मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ म्हणा. तुमचे मन चोवीस तास स्वामींच्या स्मरणात राहील आणि त्यामुळे तुमच्या कामात एकाग्रता वाढेल. कर्मातील ताण तेव्हा वाढतो जेव्हा आपण मीच हे सर्व करत आहे असे मानतो. नामस्मरणाचा अर्थ आहे मी केवळ निमित्त आहे, कर्ता तर स्वामी आहेत. प्रत्येक काम सुरू करण्यापूर्वी स्वामी हे कार्य तुमच्यासाठी करत आहे असे म्हणा आणि ते पूर्ण झाल्यावर हे तुमच्या कृपेने पूर्ण झाले अशी कृतज्ञता व्यक्त करा. यामुळे कामाचा मानसिक भार हलका होतो. शुद्ध कर्माचा परिणाम नेहमीच चांगला असतो. जेव्हा तुम्ही निस्वार्थी भावाने आणि स्वामींच्या नामस्मरणासह काम करता तेव्हा तुमचे फळ आपोआप उत्तम होते. भक्ती ही तुमच्या कर्माला शक्ती आणि दिशा देते. म्हणून काम थांबवू नका, उलट त्याला भक्तीने जोडून घ्या. आजपासून कामाला कंटाळू नका, तर कामालाच तुमची सेवा बनवा. तुमच्या प्रत्येक श्वासात स्वामींचे नाम असू दे, मग तुमचे घरच अक्कलकोट बनेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा महत्त्वाचा स्वामी संदेश इतरांना शेअर करा आणि तुमच्या भावना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय स्वामी समर्थ.